नमस्कार, मी शीतल आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर Jivan Ki Kahaniya Shital Cha Sobat. आज आपण बोलणार आहोत अशा पाच छोट्या व्यवसाय कल्पनांबद्दल ज्या खास मुलींनी घरी बसून सुरू करता येतील, तेही कमी भांडवलात आणि भरपूर कमाईसह. चला तर मग सुरू करूया. पहिली कल्पना आहे होममेड प्रोडक्ट. तुम्हाला किचनमध्ये काम करायला तर आवड आवडतच असेल, तर होममेड साबण, स्किन केअर प्रोडक्ट्स, अगरबत्त्या किंवा चॉकलेट्स बनवणं हा उत्तम पर्याय आहे. इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲपवरून ऑर्डर्स घेता येतात. सुरुवातीला हजार रुपये ते दोन हजार रुपयामध्ये सुरुवात होऊ शकते. तर दुसरी कल्पना आहे टेलरिंग आणि बुटीक. जर तुम्हाला शिवणकाम येत असेल तर ब्लाऊज, ड्रेस डिझायनिंग किंवा पर्सनलाइज्ड ऑर्डर घेऊन चांगली कमाई करता येते. सुरुवातीला एक साधी मशीन आणि थोडं फॅब्रिक पुरेसे आहे. तिसरी कल्पना आहे होममेड ज्वेलरी. रिझिन, बीड्स किंवा ऑक्सिडाइज ज्वेलरी तयार करून इंस्टाग्राम किंवा एस टी व्हॉट्सॲपवर, इंस्टाग्रामवरती विक्री करता येते. या व्यवसायासाठी क्रिएटिव्हिटी लागते आणि प्रॉफिट खूप चांगला मिळतो. चौथी कल्पना आहे डिजिटल सर्व्हिस. कॅनवा वापरून इंस्टाग्राम पोस्ट बनवा, रिझ्यूम तयार करा किंवा कंटेंट रायटिंग करा. हे सर्व स्किल ऑनलाईन शिकून घरून करता येतात आणि त्यातून कमाई पण चांगली होते. पाचवी कल्पना आहे Reselling business. Meesho, Amazon किंवा फ्लिपकार्टवरून प्रोडक्ट्स रिसेल करून तुम्ही कोणताही गुंतवणूक न करता व्यवसाय सुरू करू शकता. फक्त मोबाईल आणि इंटरनेट कनेक्शन पुरेसे आहे. या पाचही व्यवसाय कल्पना मुलींना आत्मनिर्भर बनवू शकतात. तुम्हाला यामधून कोणती कल्पना सगळ्यात जास्त आवडली, कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या प्रेरणादायक गोष्टीसह शीतलच्या सोबत. धन्यवाद.